रात्रीचा एक वाजलेला आहे, सव्वा एक, आणि इथे आमची तयारी चालू आहे. गणपती डेकोरेशन, हा सगळा पसारा. गणपतीचं आगमन आणि ताईचा वाढदिवस हा एकाच दिवशी होता. सो तयारी करता करताच रात्रीचे एक वाजले होते, म्हणून आम्ही ताईसाठी बर्थडे केक कट केला.
Happy birthday,
वाढदिवसाचा केक कट केल्यानंतर पुन्हा एकदा डेकोरेशनच्या तयारीला लागलो. उद्याची उद्याची तयारी, वालाची भाजी, इथे भांडी वगैरे घासून ठेवली आहेत.
तर आपण टेप लावू आधी, अडकवून ठेव.
ती तिकडे घे ना अजून थोडी. ही इकडे आणि नाहीतरी गुंडाळल्यासारखी केले त्याच्यामुळे ना, म्हणजे आपल्याला जागा मिळेल हो असं.
अशा तऱ्हेने डेकोरेशन पूर्ण व्हायला आम्हाला जवळजवळ पावणे चार वाजले पहाटेचे. आणि आता बाप्पाच्या स्वागतासाठी अशी छानशी सजावट आम्ही सगळ्यांनी मिळून तयार केली होती. दोन तासाची झोप घेऊन पुन्हा एकदा सहा वाजता उठून बाप्पाच्या आगमनाची सगळेजण वाट पाहू लागले. यावर्षीचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आहे बेत, अळूवड्या, भेंडीची भाजी, मोदक. भेंडीची भाजी कापून तयार आहे. अळूवड्या पण आपल्या रेडी आहेत, म्हणजे तळायच्या बाकी आहेत. आणि इथे वरण मस्त उकळतंय आणि इथे वालाची भाजी बनतीये अजून. असं आपला सगळा मेनू रेडी झाल्यानंतर दाखवेनच मी तुम्हाला. मी आता आमचा बाप्पा आणायला जातोय आणि बाप्पा आल्यानंतर बघा इथे छान मखर, आणखीन त्याला शोभा येईल. हे जे डेकोरेशन केले ते छान तर दिसतंय, पण बाप्पा त्याच्यात विराजमान झाल्यानंतर मस्त वेगळंच एक लुक येईल. तर आम्ही आता जातोय.
ठीक आहे, आता उद्या वगैरे मागवा ते सगळे काय ते समोसे बिमोसे काय ते.
सगळे रेडी झालो, सगळे रेडी झालो आता.
विसर्जन झाल्यावर.
अरे एवढे चांगले पर्सेंटेज मिळाले तुम्हाला काय प्रॉब्लेम
गणपती आणायला चाललोय.
पर्सेंटेज वर आहे काय ते?
पर्सेंटेज म्हणजे त्याच्यावरतीच आहे.
पण त्याला कोण खात नाही.
मी तुम्हाला एक गंमत दाखवते ह्या मुलांची. ह्या मुलांनी बघा काय केलंय. हे आमच्या भाच्यानी घेतलेली आहे ही बबल गन आहे आणि त्याचं उधळण करणारे बाप्पावरती, आणि शतायुने घेतली आहेत फुलांच्या पाकळ्या.
बबल गमची मशीन वाली.
तर ह्या त्यांच्या आयडियाज आहेत. तर आम्ही जातोय आता बाप्पा आणायला.
मला टिपिकल व्हायची वाटतंय.
मग असू दे ना.
तर असं सकाळीच हे आवरलंय मी.
साधी नको, मी आणते दुसरी. थांब आता दोन मिनिटं.
हे चला लवकर, चला चाललो आता आम्ही गणपती आणायला.
सगळे दोन कारने जाऊया, दोन कारने जाऊया.
मोरया.
नोट केली पप्पानी.
आणि तुम्ही पाहू शकता आता इथे शूटिंग चालू आहे.
आणि आम्ही चाललोय बघा. तर इथे आमचे गणपती असतात.
गणपती आपला झालेला आहे बाबा.
हा आपला लिहिलं कसं सगळ्या नोकरी लिहिलं. हा हा घेतलाय. हो.
अगोदर
मी बोललेलो हा वाला हा वाला घेतलाय. हा वाला एकदम भारी.
बोला तुमच्या.
तर आपला बाप्पा घरी जाण्यासाठी तयार आहे.
किती आहे बाबा?
वाटतं की आता
तर आज पावसाची थोडीशी विश्रांती आहे. म्हणजे सकाळी येऊन गेलाय खूप पाऊस.
Let's get them.
हे पुढे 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 चल पुढे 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 पुढे.
पुढे
तर तू असे हो- हा, बस चल पुढे पुढे.
पाऊस आला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हं.
हा हा बरं, ये ये इकडे इकडे. चल आत ये.
अरे बरोबर, मला लेट का होतोय?
आपल्या इकडे सावकाश आहे ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
लिक्विड
मोरया.
आणि मी पकडतो. आणि काय नाही सतायू.
तर बाप्पांचं आगमन झालेलं आहे.
ते हे करते ते अरे ते सतायू मम्मा. अरे कुठे आहे नियस काय?
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा.
सतायू मशीन गन घेतली आहे.
छान बाप्पा आपले आलेले आहेत.
आता मला बनवावं लागेल.
मस्त
आता शांत एका साईडने.
बाप्पा आपले आलेले आहेत आणि छान मखरामध्ये
ए, नाश्ता दे, तेच ना. नाश्ता द्या.
डायमंड.
काय कुठे कुठे आहे ते डायमंड?
विराजमान झालेत.
जाऊ दे.
तर बाप्पाच्या आगमनाची छान अशी सुंदर सकाळ.
बघ ना, फ्लॅट आहे ना.
आता तयारी आहे चालू मोदकांची.
कुठे?
टेबलावर.
हा.
पूजा करणारा माणूस आहे ना तो.
दे मिनू त्याचा आपल्याला दिलेला तो त्यातला दे आणि आपण घ्या चल. हा, त्या अशा कळ्या.
इथे मोदकांची तयारी आता चालू आहे. बाकीचं जेवण झालेलं आहे आमचं ऑलमोस्ट. मोदक करायचे बाकी आहेत.
छोट करायचं वरती म्हणजे छोटा वरती करायचं असतो ना, हा एक आणि हा वरचा, तो खालचा. हा.
आरती घ्यायला बोलवलं.
जा ना.
हे तुम्हाला तुमच्या नाही ना कसं उचलायचं ते
अरे मी असं मग
त्यांनाही असं
तेच ना. ते मी कुठली वेगळं आणलं होतं पाऊस ह्याचं हे कर.
मस्त मोदक झाले
आले ते दोघे जण
आहे तिथेच.
आले.
तर इथे मोदक
मी पण नाही बघितलं.
तुझी बॅग उचल.
उकडायला ठेवलेले आहेत शिजायला. आणि इथे आळूवड्या रेडी झालेल्या आहेत. आणि मस्त वालाची भाजी पण रेडी आहे.
नावं आपण पठण करणार आहोत. पहिली जी तीन नावं आहेत त्याचा उच्चार केल्यानंतर डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं. पहिल्या तीन नावाचा उच्चार करताना ते पाणी पिऊन घ्यायचं.
आता बाप्पासाठी नैवेद्याचं ताट बनतंय.
तेच ना. सदाही अर्धे हेच घेतो, अर्धा जाऊ देतो.
काय नाही.
शिक्का द्यायला.
म्हणजे ताट द्यायचं परत त्याच्या.
भेंडीची भाजी, वरण भात, आळूवडी, मोदक,
चला चला.
वालाची भाजी
त्रिश
आणि वरून थोडं तूप.
बॅगेच्या साईडला आहे ते. हा.
कोशिंबीर अजून ठेवायचं आहे ना, दह्यातलं कोशिंबीर मी बरोबर. आणि कोशिंबीर. आरतीची वेळ झाली आहे. सगळे ढोल टाळ घेऊन रेडी आहेत. वार्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. का आज चंद्रबाप्पाकडे का बघायचं नसतं? आज गणपती बाप्पा येतात ना, आणि मग चंद्रबाप्पाकडे आपण का बघायचं नसतं? कोणाला माहिती आहे का स्टोरी?
खूप सुंदर प्रश्न आहे. ह्याचं उत्तर आपला निहू देईल.
हा चालले, तुला माहिती आहे निहूला स्टोरी? ओ सांग बरं.
जेव्हा ना एकदा ना गणपती बाप्पा ना त्यांचा जो उंदीर असतो ना, तो त्यांचा वाहन असतो.
हा वाहन आहे त्यांचं, बरोबर.
आणि मग तो ना एकदा त्याच्यासोबत जात होते आणि त्यांना उंदीरला एकदा वाहनला ना त्याचं वजन नाही झालं आणि तो पडले गलती.
हा.
आणि मग चंद्र हसला त्यांच्यावरती.
हम्म हम्म बरोबर.
आणि मग
मा चंद्र हसला आणि म्हणून मग गणपती बाप्पा काय म्हणाले की ज्या दिवशी मी येणार
हे की ज्या दिवशी मी येणार तेव्हा त्या दिवशी कोण पण तुझ्याकडे नाही बघणार.
त्या दिवशी आणि आणि जर बघितलं तर बघितलं तर काय होणार? त्याला त्याच्यावर चोरीचा काय येणार? आळ येणार. अशी ही स्टोरी आहे. कळला? म्हणजे माहिती आहे तुम्हाला? तुला कोणी सांगितली स्कूलमध्ये? वा.
आणि आता पण सांग- सांगितलेली आहे, एकदम खूप पहिले सांगितलेली, आतापर्यंत नाही होणार.
अच्छा. ऊन पाऊस चालू झालेला आहे. तर मगाशी एवढं ऊन टाकलं होतं पावसाने आणि आता बघा एवढं जोरात चालू झालाय पाऊस. तर सकाळचं तर आपलं झालेलं आहे. बाप्पासाठी आपण बनवलं होतं आज मोदक आणि संध्याकाळसाठी मेनू हे काय बनवतेय? कळीचे?
हा, कळीचे लाडू आहेत.
लाडू. अच्छा.
त्यासाठी पहि सर्वप्रथम मी पाक तयार करत ठेवला. एक तारी पाक लागतो आणि ते बेसन भिजवले. आता हे मी अ, तुपात तळून घेणार आहे.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर ते अ, हाताने चिरून किंवा मिक्सरला लावून मी त्या लाडूच्या मिश्रणात म्हणजे पाकात टाकून त्याचे लाडू बनवणार आहे.
आणि हे मीनू फर्स्ट टाइम करते ट्राय, तर बघूया कसे होत आहेत. बाप्पासाठी आज मीनूने फर्स्ट टाइम ट्राय केलेत. आज आपल्या बाप्पाचा पहिला दिवस आहे आणि संध्याकाळच्या प्रसादासाठी बनवलेले आहेत स्टफ ड्रायफ्रूट्स मोदक. छानसे आपले मोदक बाप्पासाठी बनलेले आहेत. आणि ताईचा बड्डे होता म्हणून मामा मामी आणि सगळी भावंड केक घेऊन आली होती ताईच्या बड्डेसाठी. अशा तऱ्हेने बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस आणि ताईचा वाढदिवस एकंदरीतच मस्त सेलिब्रेट झाला.
मामा घ्या, तुम्ही घ्या.
अरे हे कुठे गेला तो? काय म्हणतो आपण?
दादू साईड.
कुठे गेला? दिसतच नाही.
सगळे माझ्या आठवण
काय तो? असं आहे ना?
हा?
त्याला कुठे
अरे.